शाखा प्रमुखापासून तर जिल्हा प्रमुखापर्यंत जेवढ्या काही आमचे पदाधिकारी आहेत, हे या सर्वांना हा निर्णय मान्य नाही. हे आनंद भरोसेला कधीही ॲक्सेप्ट करणार नाहीत, कारण त्याच्या आणि शिवसेनेचा ती कुठलाही संबंध नाही. आणि अ, पक्षांना माझी आपल्या माध्यमातून विनंती करायची की कृपया आपण घेतलेले हे निर्णय आहे यावर पुन्हा फेरविचार करावा आणि ज्या पद्धतीनं अ, आपल्या आमच्या पक्षाचे अ, सिनि शिवसेनेचे सिनियर आमचे हेमंतभाऊ पाटील याच विषयासाठी परभणीच्या जिल्हाप्रमुख फेरनिवडीसाठी परभणीमध्ये आले होते. त्यांनी बी रघुनाथ हॉलला मोठ्या स्वरूपात बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातून युवा सेनेपासून महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल, या सर्वांनी त्यांच्या लेटर हेडवर स्वइच्छेने त्यांना हेमंत पाटील साहेबांना लेखी स्वरूपात दिले की आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आम्ही तीन वर्षे ज्यांच्यासोबत काम केले त्या जिल्हा प्रमुखाला आमच्यासोबत राहू द्या. नवीन अ, येणारा जिल्हा प्रमुख जर आनंद भरोसे असेल तर तो नक्कीच बीजेपीच्या लोकांना अगोदर प्राधान्य देईल, म्हणून आम्हाला हा आनंद भरोसे नको आहे असं त्यांनी स्पष्टपणे लेखी स्वरूपात पक्षाला कळवलेलं आहे.